आपल्या वारकरी संप्रदायामध्ये आणि दोन प्रकारची संतावळी सांगितली, पूर्वपूर्व संतावळी आणि उत्तर उत्तर संतावळी. पूर्वपूर्व संतावळीमध्ये आणि सगळ्यात पहिले पहिले संत जर कोणते असतील तर सनकादिक संत आहेत. ही संतांची परंपरा सुरू झाली, त्याचा मध्य शंकराचार्यांपर्यंत आला. तसं तर सगळ्यात पहिले संत जर कोण असतील तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये भगवान शंकर हे पहिले वारकरी आहेत महाराज. आपण पंढरीला त्यांनी पाहतो, भगवान शंकर स्वतः वारी करण्याकरिता आले, म्हणून नंदी मागे थांबलेला आहे, पुढे पार्वतीचं मंदिर आहे, गणपती बाप्पा त्यांनी आलेले आहेत आणि भगवान शंकर स्वतः त्यांनी पांडुरंगाच्या समोर जाऊन पोहोचले आणि भगवंतानं त्यांना मस्तकावर धारण केलं. म्हणजे भगवान शंकर हे आद्य वारकरी आहेत, त्यांच्यापासून ही परंपरा त्यांनी सुरू झाली, संत परंपरा. भगवान शंकर हे महावैष्णव आहेत, पण वैष्णवांचे अग्रगणी असणारे भगवान शिव आहेत. ते पंढरीची वारी करतात हे वेगळं सांगायची गरज नाही. आपण अनेक प्रमाण म्हणतो, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत, हातामध्ये त्रिशूळ आणि डमरू घेऊन गिरिजेचा कांत हा भगवंताच्या दर्शनाकरिता त्यांनी आला. वारकरी संप्रदायातल्या संतांच्या दृष्टीने जर पाहिलं तर त्या संतावळीमध्ये सगळ्यात पहिलं स्थान शंकर भगवंताला त्यांनी प्राप्त झालं. चरणीची रज वंदिशूळ पाणी नाचते कीर्तनी त्यांचे माथा, म्हणजे भगवान शंकर स्वतः कीर्तनात नाचणाऱ्या लोकांच्या पायाची धूळ कपाळाला लावतात. म्हणजे भगवान शंकर हे आपल्या वारकरी संप्रदायातले आदी आहेत, हा महत्त्वाचा विचार आहे. पण शंकरापासून ही परंपरा त्यांनी सुरू झाली, मग सनकादिकांनी पुढे ती अशा पद्धतीने चालवली. म्हणून अनादी असणारी ही आपली परंपरा आहे. आपला संप्रदायच मुळात अनादी आहे महाराज, त्याचं अनादित्व त्यांनी महाराज हा विशेष रूपानं पाहिलं जाऊ शकतं. म्हणून त्या संप्रदायातले सगळेचे सगळे संत, त्या संतांचा आपल्याला परिचय व्हावा, त्यांचं चरित्र आपल्याला श्रवण करायला मिळावं आणि म्हणून 5-6 दिवसाच्या कालखंडामध्ये आपण संत चरित्र कथा या ठिकाणी श्रवण करणार आहोत. आपला जो संप्रदाय वारकरी संप्रदाय, या वारकरी संप्रदायामध्ये संत परंपरा पाहायला मिळते. सगळ्यात आधी संप्रदाय म्हणजे काय हे लक्षात घेतलं पाहिजे. संप्रदाय काय असतो? लोक संप्रदाय संप्रदाय म्हणत राहतात, पण संप्रदायाचं ज्ञान असलं पाहिजे महाराज. संप्रदाय हा अनादी असला पाहिजे, त्याचे लक्षणं सांगतात. संप्रदाय अनादी असतो. अनादी म्हणजे ज्याची सुरुवात कधी झाली माहीत नाही. शंकराची सुरुवात कधी झाली माहिती आहे का? नाही माहीत, तो अनादी आहे.
संप्रदाय हा त्यांनी वेदबोधित असला पाहिजे, वेदमान्य असलं पाहिजे. संप्रदाय हा संतमान्य असला पाहिजे, संप्रदाय हा देवमान्य असला पाहिजे आणि संप्रदाय हा सफल असला पाहिजे. किती मुद्दे झाले? 5 मुद्दे झाले. आपला वारकरी संप्रदाय अनादी आहे, आपला वारकरी संप्रदाय हा वेदमान्य आहे, आपला वारकरी संप्रदाय हा देवमान्य आहे, आपला वारकरी संप्रदाय हा संतमान्य आहे आणि आपला वारकरी संप्रदाय हा सफल आहे. काय म्हणायचं? सफल. याच्यात फल प्राप्त होतं. काय फल प्राप्त होतं संप्रदायाच्या माध्यमातून? मोक्षरूपी फल प्राप्त होतं, हे त्याचं फल आहे. भगवंताचा सगुण साक्षात्कार होतो, हे त्यातलं फल आहे महाराज. म्हणून सफल असणारा हा संप्रदाय. असे 5 लक्षणं आपल्या संप्रदायात आहेत आणि या 5 लक्षणांनी सुशोभित असणारा हा संप्रदाय, यातला प्रत्येक घटक अतिशय महत्त्वाचा आहे. यातला वेद अतिशय महत्त्वाचा आहे, हां, याच्यामध्ये त्यांनी देव अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामध्ये संत अतिशय महत्त्वाचे आहेत. हे त्यांनी अतिशय महत्त्वाचे घटक आहेत महाराज. त्या सगळ्या घटकांचा विचार आपण सर्वांनी मिळून केला पाहिजे. वेद अतिशय महत्त्वाचा. आपण सर्वजण त्यांनी कोणत्या धर्माचे आहोत असं जर कोणी आपल्याला विचारलं तर आपण सरळ त्याला उत्तर देऊन टाकतो, आम्ही हिंदू धर्माचे आहोत. पण वस्तुस्थिती तशी नाही. हिंदू हे आपलं उपलक्षण आहे. मग आपण कोण्या धर्माचे आहोत? आपण सर्वजण सनातन वैदिक धर्माचे आहोत. आपल्या धर्माचं नाव आहे सनातन वैदिक धर्म. म्हणून हे आपल्याला कळालं पाहिजे, आपल्याला माहीत असलं पाहिजे. म्हणून सनातन वैदिक धर्माचे आपण पाईक आहोत. काय आहे वेद? आपल्या धर्मामध्ये 2 शास्त्र आहेत, आगमशास्त्र आणि निगमशास्त्र. आगम आणि निगम हे शब्द तुम्ही ऐकलेत की नाही? निगम म्हणजे वेद, जे भगवान विष्णू परमात्म्याच्या श्वासातून प्रत्यक्ष प्रगट झाले, ते अपौरुषेय आहेत, त्याला निगम असं म्हणायचं. आणि आगम म्हणजे काय? आगम म्हणजे भगवान शंकरापासून तयार झालेलं जे शास्त्र आहे, त्याला अजून एक नाव आहे तंत्रशास्त्र. हां, पण त्याचं शास्त्रसुद्धा नाव आहे आगमशास्त्र. म्हणून आगम आणि निगम हे 2 शास्त्र आहेत. एक हरीपासून प्रगट झालं आणि एक हरापासून प्रगट झालं. असं त्यांनी आगम निगम एकत्र करून आपण अशा पद्धतीने प्रवास करतो आहोत. पण त्याच्यामध्ये त्यांनी निगमशास्त्राला विशेष महत्त्व आहे. आगमशास्त्रामध्ये तंत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांनी विधिविधान आहे आणि ते सामान्य जीवांना त्यांनी जमण्यासारखं नाही. म्हणून त्यांनी त्याच्याकरिता विशिष्ट अधिकारी असावा लागतो. म्हणून तंत्र मार्गाने सगळे लोक जाऊ शकत नाहीत आणि तंत्रमार्ग आता त्यांनी मला सर्वांना कळतही नाही. पण निगम मार्ग मात्र त्यांनी सर्वांना कळण्यासारखा आहे. वेद कसा वेद कळेल? वेदातला सार गर्भित अर्थ त्यांनी आपल्यापर्यंत येऊ शकतो महाराज. वेदामध्ये अनेक प्रकारचे वाक्य आहेत, वेदामध्ये श्रुती आहेत, वेदामध्ये त्याला रुचा म्हणतात, त्याला श्रुती म्हणतात, त्याला मंत्र म्हणतात. हां, असं त्यांनी महाराज वेदाविषयी बोलता येतं. या वेदामध्ये आणि तीन कांड आहेत, एक कर्मकांड आहे, एक उपासना कांड आहे आणि एक ज्ञानकांड आहे. त्रिकांडात्मक असणारं त्यांनी वेद आहे. त्याच्यामध्ये ब्राह्मणके, आरण्यके आणि उपनिषदे असा तीन भाग आहेत महाराज. वेदामध्ये तीन भाग आहेत. त्याच्यामध्ये मग आणखी त्यांनी हा प्रकार आहेत. ते सगळे प्रकार मला सांगायचे नाहीत, मला एवढंच सांगायचं की वेद अतिशय महत्त्वाचा आहे. मग त्याच्यामध्ये कर्मपर असणाऱ्या श्रुती वेगळ्या, उपासनापर असणाऱ्या श्रुती वेगळ्या आणि ज्ञानपर असणाऱ्या श्रुती वेगळ्या. त्या सगळ्या श्रुतींमध्ये ज्ञानपर असणाऱ्या श्रुती या श्रेष्ठ आहेत. ज्ञानपर असणाऱ्या श्रुती श्रेष्ठ आहेत. त्या ज्ञानपर श्रुतींना त्यांनी उपनिषद असं म्हणतात. आणि या उपनिषदांमध्ये सुद्धा चार मुख्य असणारे वाक्य आहेत, त्याला महावाक्य असं म्हणतात. वेदामध्ये जे वाक्य असतात त्याला केवल वाक्य असं म्हणायचं. त्या केवल वाक्यामध्ये दोन प्रकारचे वाक्य असतात, एक अवांतर वाक्य आहे आणि एक महावाक्य आहे. अवांतर वाक्य म्हणजे काय? ज्या वाक्यामध्ये फक्त जीवाचं, फक्त त्यांनी ईश्वराचं किंवा फक्त ब्रह्मस्वरूपाचं वर्णन करून सांगितलेलं आहे त्याला अवांतर वाक्य असं म्हणायचं. थोडं जड वाटेल पण मला याच्यातून प्रवेश करायचा म्हणून मी ते तुमच्यासमोर सांगतोय. आणि हे ऐकणंसुद्धा फार गरजेचं आहे महाराज. नुसत्या गोष्टी ऐकून आपण त्यांनी काय प्राप्त करणार आहोत हे कळणं आपल्या धर्मातलं त्यांनी मूळ तत्व आपल्याला कळणं गरजेचं आहे महाराज. आम्ही आता रस्त्यानं येत असताना एका गावामधून गाडी आमची चाललेली असताना एका विशिष्ट धर्माचे लोक त्यांच्या त्या धर्मस्थानातून बाहेर येताना मी पाहिले. ते गणवेशात होते महाराज. त्यांच्या डोक्यावर टोपी होती, त्यांच्या अंगावरती त्यांचे कपडे होते आणि लहान लहान लेकरंसुद्धा त्यांनी महाराज एवढे एवढे 4-4, 5-5 वर्षाचे लेकरंसुद्धा डोक्यात टोपी घालून त्या धर्मस्थानातून बाहेर येताना दिसले. ते त्यांच्या धर्माला फार जास्त महत्त्व देतात. त्या धर्माला त्यांनी महाराज फार आदर देतात. त्यांच्या दृष्टीने तो धर्म फार महत्त्वाचा आहे. आपल्या धर्मातले जे मंदिरं आहेत ना, त्या मंदिराच्या भोंग्यावरून कोणते गाणे वाजतील? हा, इतर धर्मांच्या त्यांनी भोंग्यातून तुम्ही दुसरे गाणे काही ऐकायला मिळतं तुम्ही मला फक्त सांगा. का बरं? मला हे त्यांचं काही सांगायचं नाही. मला एवढं सांगायचं की त्यांचा त्यांच्या धर्माविषयी आदर आहे, त्यांना त्यांच्या धर्माविषयी विलक्षण प्रेम आहे, त्यांना त्यांच्या धर्माचं विलक्षण वेड लागलेलं आहे. मग ते आपल्या धर्मात पाहायला मिळत नाही. आपल्या धर्मातले बारकावे आपल्या लोकांना त्यांनी शिकावेसे सुद्धा वाटत नाहीत. आपल्या धर्मामध्ये शेंडी आणायला शिखा म्हणतात, ही शिखा फार महत्त्वाची आहे, याची कोणाला गरजच वाटत नाही. आपल्या धर्मामध्ये सूत्र गळ्यामध्ये त्यांनी घातलं जातं, जानवं त्याला म्हणतात. हे जानवं अतिशय महत्त्वाचं आहे. हे जे जानवं आहे अतिशय महत्त्वाचं आहे महाराज. हे शिखा सूत्र आपल्या धर्मामध्ये फार गरजेचे घटक आहेत. हा, हे जे मंदिर आहेत हे आपल्या धर्मांचे मुख्य असणारे स्थान आहेत. याच्यामधलं पावित्र्य, त्यांच्यामधली शिस्त, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्यांनी नगण्य वाटतात. त्याच्याविषयी आपल्याला काही घेणं देणंच वाटत नाही.
पण हे जर आपण कधी आत्मसात केलं आणि त्या मार्गावर जर आपण त्यांनी प्रवेश करून चालायला लागलो, आपलं जीवन समाधानाने भरून गेल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून धर्मो रक्षते रक्षता, धर्मच त्यांनी महत्त्वाचा आहे. तो धर्म आपण जाणला पाहिजे. म्हणून ही धर्मातली तत्त्व मी आपल्यासमोर सांगतोय, ते अतिशय गरजेचे आहेत. मला संतांपर्यंत नेऊन घालायचं हे सगळं. मी का सांगतो कशाकरता, हे धर्मातले तत्त्व संतांनी जपून ठेवले. हे धर्मातले तत्त्व त्यांनी महाराज सर्व लोकांना कळण्याकरिताच संत आले, ते दाखवण्याकरिताच संत आले. का आले संत हे जर कोणी म्हणत असेल, अरे वेदातला अर्थ सांगण्याकरिता आले. ते म्हणले वेदाचा तो अर्थ आमाशीच ठावा, येराने व्हावा भार माथा, तुका तरी सहज बोले वाणी आणि त्याच्या घरी वेदांत वाहे पाणी, वेदांत त्याच्या घरी पाणी वाहतो. अशी अवस्था जगद्गुरु तुकोबारायांची आहे. त्यांच्या मुखातून वेदांत बाहेर पडतो. मग कशाकरिता आले संत? वेद सांगण्याकरिता आले. हा, वेद आपल्याला कळावा म्हणून आले. मग जे सांगण्याकरिता आले आधी त्याचं वर्णन करून सांगतो आणि मग संतांचं वर्णन करून सांगतो. जास्त लांबलचक तुम्हाला पेलणारच नाही असं नाही सांग, मलाच येत नाही तेवढं जास्त, मला जेवढं येतं तेवढंच सांगतो. म्हणून वेद आहे, वेदामध्ये त्यांनी वाक्यात महावाक्य चार आहेत. हा, अहम ब्रह्मास्मी, तत्वमसी, प्रज्ञानम ब्रह्म आणि आयम आत्मा ब्रह्म, हे वेदातले महावाक्य आहेत. आणि ते महावाक्य सामान्य लोकांना सहजासहजी कळत नाहीत, मग ते सुलभ करून लोकांच्या समोर मांडले पाहिजेत. मग कोणी मांडायचे? ज्यानं ते जगाच्या समोर दिलं ना त्यानंच मांडायचे. कोणी दिलं हे जगाच्या समोर? वेद कोणी प्रगट केला? भगवंतानं प्रगट केला. भगवंताच्या श्वासातून प्रगट झाला. मग त्याला चिंता पडली, त्याला वाटलं आता वेद मी प्रगट केला खरा, पण समाजापर्यंत नेला पाहिजे. मग तो संस्कृतातला वेद आहे, सगळ्या लोकांना कळत नाही. मग त्या भगवंतानं त्या वेदातलं सार सांगण्याकरिता, त्रिकांड सांगण्याकरिता गीता सांगितली महाराज. तो गीता उपदेश करण्याकरिता प्रत्यक्ष प्रगट झाला. हा जो शेषशय्येवर पहुडलेला होता, ज्याच्या श्वासातून वेद प्रगट झाला, वेद त्यांनी झोपेत हा योगनिद्रेमध्ये प्रगट झाला. त्यानं जाग होऊन गीता सांगितली. जागेपणात त्यांनी महाराज अर्जुनाला गीता सांगितली. म्हणून हा स्वमुखे आपण सांगितो श्री विष्णू आणि श्री गीता हा प्रश्न अर्जुनेश. स्वतःच्या मुखानं कोणी सांगितलं? विष्णू परमात्म्याने सांगितलं. गीता सांगण्याकरिता आला. पण ती गीता सुद्धा सामान्य लोकांना संस्कृतात असल्या कारणानं कळाली नाही. मग तीच गीता, त्यातला भाव, त्यातला अर्थ सर्व लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. मग तोच परमात्मा त्यांनी महाराज ते सांगण्याकरिता संतांच्या रूपानं प्रगट झाला. तुम्ही ऐकतात ना सर्वजण. आधी विष्णू रूपात वेद प्रगट केला, लोकांना वेद कळत नाही म्हणून त्यांना त्यांनी कृष्ण अवतार धारण केला. आणि कृष्ण अवतारामध्ये दोन ग्रंथ विशेष सांगितले. एक सांगितले गीता आणि दुसरं सांगितलं भागवत. उद्धवजी महाराजांना भागवत सांगितलं ना भगवंतानं. मग गीता आणि भागवत दोन ग्रंथ भगवंतानं सांगितले. ते संस्कृतातले सामान्य लोकांना कळालं नाही, म्हणून तेच तत्वज्ञान आणि जगासमोर प्रगट करण्याकरिता तो परमात्मा संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झाला. हा, मग काय सांगण्याकरिता आला? वेदातलं तत्वज्ञान सांगण्याकरिता आला. आपण आधी आगम आणि निगम दोन शास्त्र पाहिले. त्यातलं आगमशास्त्र कठीण आहे असं आपण पाहिलं. निगमशास्त्र त्यांनी सर्व लोकांना सुलभ करायचं आहे. ते निगमशास्त्र भगवंतापासून प्रगट झालं. तो परमात्मा त्याचा विस्तार सांगण्याकरिता कृष्ण रूपानं प्रगट झाला आणि त्याला ते सांगितलं त्यानं, पण सर्व लोकांपर्यंत त्यांनी संस्कृतात असल्यामुळं पोहोचेना. मग तेच आता त्याला सुलभ करून सांगायचं आहे. आणि कोणत्या रूपात सांगायचं आहे तर संतांच्या रूपात येऊन त्यांनी ते सुलभ करून सांगायचं आहे. म्हणून तो देवच संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. मी सांगतो असं नाही, हा जगद्गुरु तुकोबाराय वर्णन करून सांगतात.
संत देवते संत देवते संत
देवते संत देवते संत देवते संत देवते संत
निमित्ता त्या प्रतिमा, निमित्ता त्या प्रतिमा, मी तो सांगतसे भावे, मी तो सांगतसे भावे.
निमित्त त्या प्रतिमा, निमित्त त्या प्रतिमा,
प्रतिमा भावे, मी तो सांगतसे भावे.
देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा, मी तो सांगतसे भावे असो ठावे सकळा. देव आणि संत दोन नाहीत महाराज, देव आणि संत एकच आहेत. तो देवच संतांच्या रूपानं प्रत्यक्ष प्रगट झालेला आहे. निमित्त त्या प्रतिमा, फक्त प्रतिमा दोन आहेत. त्यानं मुरली हातात धरलेली आहे हा, किंवा त्यानं शस्त्र हातात धरलेले आहेत आणि हे शास्त्र हातात घेऊन आलेले आहेत. दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. देव येतो आणि तो शस्त्र घेऊन येतो आणि संत येतात ते शास्त्र घेऊन येतात. महत्त्वाची गोष्ट आहे. तो शस्त्र घेऊन येतो आणि दुष्टांचा संहारच करून टाकतो आणि ते शास्त्र घेऊन येतात आणि दुष्ट प्रवृत्तीचा संहार करतात. महत्त्वाची गोष्ट आहे. जे खळांची व्यंकटी सांडू तया सत्कर्मे रती वाढो, हे संतांचं कार्य आहे. आणि खळांचंच निर्दळन करणं हे देवाचं कार्य आहे. असं त्यांनी देव दोन कामं करतो. तो शास्त्रही सांगतो आणि तो त्यांनी महाराज खळांचं निर्दळनही करतो. पण संत मात्र निर्दळन कोणाचं करत नाहीत, ते त्यांनी खळपणा घालवतात. हा त्यांचा स्वभाव आहे. म्हणून देव आणि संत एकच आहेत. हा, ते त्यांनी चालते बोलते तीर्थराज आहेत. हा, अरे तीर्थसुद्धा त्यांची अपेक्षा करतात, एवढं सामर्थ्य संतांचं आहे. देव त्यांनी, ज्याला आपण देव म्हणतो तो देव त्यांची पूजा करतो, त्यांच्यासमोर साष्टांग प्रणिपात करतो. निर्गुण आकार झाला गुणवंत, घाली दंडवत पूजोनिया, तेथे माझा काय कोण तो विचार, वर्णावया पार महिमा त्यांचा, त्यांचा काय महिमा वर्णन करू. तीर्थे त्यांची इच्छा करती नित्यकाळ, व्हावया निर्मळ आपण असे. हा, म्हणून तीर्थानी पर्वकाळ सुद्धा त्यांची इच्छा करतात स्वतःला निर्मळ होण्याकरता. तीर्थे तया ठाया येती पुनीत व्हावया, म्हणून त्यांनी महाराज पुण्यवान होण्याकरिता तीर्थ त्यांच्याकडे येतात. पुंडलिकरायांची कथा, कुकुट मुनींची कथा सगळ्यांना माहिती आहे. म्हणून दिव्य असणारा हा संतांचा अधिकार आहे. ते संत जगदोद्धारक आहेत.